काँग्रेस नेते आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते Rahul गांधींनी आज पत्रकार परिषद घेत मोठा बॉम्ब फोडलाय. खरं तर Rahul गांधींचा मुद्दा हा फक्त मतचोरीचा नव्हता, तर मतचोरीच्या आडून भाजप सरकार देशातल्या लोकशाहीवर आणि संविधानावर करत असलेल्या हल्ल्यावर त्यांनी भाष्य केलंय. शिवाय मतचोरीच्या मुद्द्यात थेट केंद्रीय निवडणूक आयोग जबाबदार असल्याचा ठपकाही ठेवलाय. आता या पत्रकार परिषदेत आज नेमकं काय झालं आणि Rahul गांधींना नेमकं म्हणायचंय काय ते सविस्तर समजून सांगते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. मतचोरीच्या मुद्द्यावर खरं तर Rahul गांधींनी ही काही पहिली पत्रकार परिषद घेतलेली नाहीये. याआधी सुद्धा Rahul गांधींनी मतचोरीच्या मुद्द्यावरून भाजपला आणि केंद्र सरकारला, केंद्रीय निवडणूक आयोगाला धारेवर धरलंय. पण आजच्या पत्रकार परिषदेत त्यांनी मतचोरीच्या मुद्द्यावरून थेट केंद्रीय निवडणूक आयोगावर पुन्हा निशाणा साधलाय. यावेळी त्यांनी मतचोरीचा प्रकार हा कर्मचारी स्तरावर किंवा स्थानिक स्तरावर होत नाहीये, तर तो केंद्रीय स्तरावर झाल्याचा गंभीर आरोप केलाय आणि खुद्द केंद्रीय निवडणूक आयोग Dnyanesh Kumar यांचा यात सहभाग असल्याचा त्यांचा आरोप आहे. आता या Dnyanesh Kumar यांच्याविषयी बोलताना त्यांनी मतचोरीला मदत केल्याचा ठपका Rahul गांधींनी ठेवलाय. Rahul गांधींनी यावेळी नुसते पुरावेच सादर केले असं नाही, तर त्यांनी मतदारांना पत्रकारांसमोर सुद्धा आणलं. यावेळी त्यांनी महाराष्ट्रातल्या चंद्रपूर जिल्ह्यातल्या राजुरा मतदारसंघाचा दाखला देत कर्नाटकातल्या आलंद मतदारसंघाशी त्याची तुलना केली आणि इथे मतचोरी कशी केली जाते हे पत्रकारांसमोर आणि सबंध देशासमोर आणलं. महाराष्ट्रातल्या राजुरा विधानसभा मतदारसंघाबाबत बोलताना त्यांनी चंद्रपुरातल्या या मतदारसंघात मतचोरीचा आरोप केला. राजुरा मतदारसंघात 6850 नावं वाढवण्यात आली, तर कर्नाटकातल्या आळंदमध्ये हीच नावं वगळण्यात आली. बरं, हे सगळं सांगताना Rahul गांधींचा संपूर्ण रोष हा केंद्रीय निवडणूक आयोग Dnyanesh कुमारांवर होता. कारण या पत्रकार परिषदेत Rahul गांधींनी मतचोरीच्या मुद्द्यावर बोलताना यात निवडणूक आयुक्तांचा हात असल्याचा गंभीर आरोप केला आणि याच वेळी त्यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाला 7 दिवसांचा अल्टिमेटम सुद्धा दिला. बरं, हे फक्त कर्नाटकपुरतं मर्यादित ठेवलेलं नाही बरं, त्यांनी मतचोरी हे जे कुणी करतंय हे उत्तर प्रदेश, हरियाणा, बिहार, कर्नाटक, महाराष्ट्रात तेच करतायत असा आरोप Rahul गांधींचा आहे. त्यामुळे आता Dnyanesh Kumarji आपण आपलं काम करा आणि कर्नाटकातील CID आपल्याला पुरावे मागतायत तर त्यांना एका आठवड्याच्या आत पुरावे सादर करा, अन्यथा संपूर्ण देशवासियांना असं वाटेल की आपण लोकशाहीत संविधानाच्या हत्येत सहभागी आहात, संविधानाची रक्षा करत नाही आहात आणि वोटचोरांच्या टोळीत सहभागी आहात असं देश समजेल, असा इशारा खुद्द Rahul गांधींनी थेट निवडणूक आयुक्तांना दिलाय. दरम्यान आज हा बॉम्ब फोडल्यानंतर लवकरच आपण हायड्रोजन बॉम्ब फोडणार असल्याचा दुसरा इशारा सुद्धा Rahul Gandhi ंनी आजच्या पत्रकार परिषदेत दिलाय. त्यामुळे Rahul Gandhi ंनी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे आज महत्त्वाची माहिती सुद्धा मागितली आहे. एक म्हणजे मतदारांची नावं वगळण्यासाठी जे अर्ज केलेले आहेत त्या उपकरणांचा IP address share करा. दुसरं म्हणजे नावं वगळण्यासाठी अर्ज करण्यात आलेल्या मोबाईल क्रमांकांचे पत्ते द्या. आणि तिसरं म्हणजे अर्ज केल्यानंतर आलेले OTP नेमके कुणाला गेले याची माहिती द्या. दरम्यान ही माहिती मागताना आपण कोणत्याही प्रकारे याकडे सहजतेनं पाहत नाही आहोत. लोकसभेचा विरोधी पक्षनेता या नात्यानं संविधानाचं रक्षण करण्याच्या हेतूनं Dnyanesh Kumar यांनी वोटचोरांना मदत करणं थांबवावं आणि कर्नाटकातल्या CIDला मदत करावी असं Rahul Gandhi ंनी म्हटलंय. कारण कर्नाटकात फेब्रुवारी 2023 मध्ये गुन्हा दाखल झाला होता. राज्य CIDनं निवडणूक आयोगाकडे या संदर्भातली माहिती मार्च 2023 मध्ये मागितली होती. पण त्यानंतर ऑगस्टमध्ये निवडणूक आयोगानं उत्तर दिलं, पण त्यात माहिती दिलेली नव्हती. जानेवारी 2024 मध्ये CIDनं पुन्हा निवडणूक आयोगाला पत्र लिहून पूर्ण माहितीची मागणी केली, पण त्यावर सुद्धा उत्तर आलेलं नाही आहे. सप्टेंबर 2025 मध्ये CIDनं निवडणूक आयोगाला शेवटचं पत्र लिहिलंय. हे सगळं होत असताना कर्नाटक निवडणूक आयोगानं केंद्रीय निवडणूक आयोगाला पत्र लिहित माहितीची मागणी केली आहे. अनेकदा ही माहिती मागितली गेली आहे, पण त्यावर काहीही उत्तर देण्यात आलेलं नाही आहे. त्यामुळे हा स्पष्ट पुरावा आहे की जे लोक हे करत आहेत त्यांना मुख्य निवडणूक आयुक्त Dnyanesh Kumar वाचवत आहेत असा आरोप Rahul Gandhi ंनी केला आहे. तरी आता Rahul Gandhi ंनी 7 दिवसांचा अल्टिमेटम देत Dnyanesh कुमारांवर ताशेरे ओढलेत. यावेळी Rahul Gandhi ंनी कर्नाटकातील आलंद मतदारसंघातल्या मतचोरीवर बोलताना केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आयुक्तांना धारेवर धरलंय. दलित, OBC आणि अल्पसंख्याक मतदारांची नावं ही मतदार यादीतून जाणीवपूर्वक वगळली जात आहेत असा आरोप सुद्धा Rahul Gandhi ंचा आहे. त्यामुळे या 140 कोटी लोकसंख्या असलेल्या आपल्या देशात नेमकं चाललंय काय? केंद्रीय निवडणूक आयोगावर जर लोकसभेचा विरोधी पक्षनेता एवढे गंभीर आरोप करत असेल तर केंद्रीय निवडणूक आयोग या आरोपांना कसं प्रत्युत्तर देत आहे आणि 7 दिवसाच्या आत कर्नाटकातल्या CIDला पुरावा देतं का हे पाहावं लागणार आहे आणि आपल्या सगळ्यांना या प्रकरणाची दखल घेणं हे गरजेचं असणार आहे. तरी Rahul Gandhi ंनी केलेल्या या आरोपांविषयी आपली मतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर कळवा आणि खरंच आपली लोकशाही धोक्यात आली आहे का आणि संविधान गोत्यात आलंय का याविषयी आपल्याला काय वाटतं हे सुद्धा नक्की सांगा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.